मुद्दा विनोद ठिकाणी उपस्थित केला असतात सरकारने तुम्हाला घेऊन स्पष्टपणे सांगितलं होतं मुद्दा सोडवण्यासाठी खुली सुनावणी झाली पाहिजे विनोद पटेल म्हणतात खुली सुनावणी झाली पाहिजे काय करणार आता सरकार परंतु काय हे जर ओके कोर्टात नाही आलं तर नाही आणि याच्या अगोदर मराठा समाजाने ते शुकारी नाकारणे काही कारण नाही मागाही सांगितलंय आता सांगितलं परंतु ते टिकणार विजयी सारखं टिकणार पन्नास टक्क्या जवळ केलं तर ते टिकत मग जर ते टिकलं नाही तर पुन्हा आम्हाला एक पाडे वाचा लावणार आम्ही पिढ्यांना फार संघर्षित करत आलो मराठा समाज आता आमच्या शांतणार संघर्ष करतात त्यापेक्षा मराठा समाजाच्या ओबीसीत असणाऱ्या नोंदी साखर तर मग तुम्ही आम्हाला महाराष्ट्राच्या मराठ्यांना सरसकट ओबीसीत आरक्षण द्या किंवा सगळ्या सोयऱ्यांना द्या आमचा शब्द घालून तो तुम्ही आता संभाजीनगरला आमची जमीन तुम्ही आता घे पुण्याला इतक्या देणार तुम्ही आम्हाला सात बारा आमचा आहे संभाजीनगर तुम्ही इथं जमीन दिली पाहिजे आमच्या लोणी जर ओडीशी सापडल्या तुम्ही आम्हाला ओळख घ्या ओळख घ्या म्हणून किती दिवस फसवणार आमच्या पोरांचे मुर्दे पडायला लागले जाताय ते टिकणार आहे का स्पष्टीकरण सांगा मी तीन महिन्याला सरकारला म्हणून तुम्ही स्पष्टीकरण द्या ते टिकणार आहे का ती उपचारात बघायची काय वरून मला लावणे चिरफाड होणार आहे का त्याचं वाचन होणार आहे का समितीनं आवडलेला तुमचे भरून तेच वाचन होणार आहे का आता क्युरिटी पिटिशन मध्ये होणारच नाही रिव्ह्यू मध्ये झालं असत सा घेणार असेल तर सांगा स्पष्ट आम्हाला सरकार ते सांगत आम्ही सर भारतात ठेवायचं मराठा समाजाने आमच्या पिढ्याला म्हणजे आयुष्यभर बाप सरकार आम्ही नुसतं लढतच राहायचं का समाजाच्या पिढ्या बरोबर करायची जयंती विजंटी सारखं टिकणार नाही तर मग आम्हाला ओबीसी आमच्या नोटीस सापडल्या तर सरसगड मराठ्यांना ओढी देऊन टाका तुम्ही मोकळे आम्ही मोकळे बरं आता एवढाच मुद्दा सांगतो वेळ मी त्याशी सीएम बैठकीत बोलतो लागत नाही मंजेरी बांधवाला आणि धनगर बांधवाला राहिले एकोणीस टक्क्याला मुद्दा ते एकट येवले एस एसटी फुल झाली एकोणीस सीटाची एस टी आणि मी एस टीचे बसले तो घेतला कवडलं मला तू आधी एकटा टांगड्याला भरला सगळ्यांना सरळ करतो मुख्यमंत्री साहेब करा उघडा बाहेरून का तिथे काळा केल्या बाहेरून काय दिसतो आज किती सीटायची एस टी एकटाच बसलं एकटाच खाते आम्ही तिथंच हे बरं आता ओबीसी ओबीशी म्हणजे सरसकट मराठे हे धरते सहा कोटी पाच कोटी मराठा याचं खुल्ल गणित विदर्भातला सगळा मराठा आरक्षणात गेला खांदेचा गेला पश्चिम महाराष्ट्राला गेला कोकणचा पठारा भाग सगळा गेला खाली कोण राहिले आणि मराठवाडा आणि दोन तीन जिल्हे एवढ्यासाठी तुम्हाला लय आक्षिरून लय तुमचं उडून चाललं का पुढे हे बोलणं वेगळं पण कायदा सोडून नाही आम्ही राहिलोच किती थोडी फक्त त्याला सरसकट शब्द दिवस केला अर्थदा सगळे गेले ना मराठी आम्ही तर कोण राहिले ओबीसी आरक्षणा आता हक्क आमच्या नोटीस सापडला भारत देशात मी जबाबदारी माझं मत व्यक्त करतो भारत देशात अशी एक जात नाही की त्याच्या ओबीसी आरक्षणातल्या नोटीस सापडल्या बाकीच्या सगळ्यात शासन निर्णय करून दिलेला एक साधे शासन निर्णय एकोणीस सदस्यला तसंच दिलं मंडळ कमिशनला तसंच दिलं कोणाला सर्वे नाही भरवे नाही काही दिलं आता नोंदी सापडत भारताच्या कोणाचं नोंदी सापडत सरकारी आरक्षणातले तरी आम्हाला आरक्षण नाही किती दिवसांना करायचं आम्ही का करायचं आमच्या लेकरांचा मुलगा नाही पुढे जाणार वीस जानेवारी आता आरक्षण द्या नसता मुंबईकडे कोरोनाची संख्या आता आरक्षण घेऊन समाज समाजसाठी जीवन अर्पण केलं मरण आलं तरी हरकत नाही ना माग हटत नाही